महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम सत्तेच्या भोवती फिरणारे, सत्तेसोबत जाणारे रामदासजी आठवले यांनी नुकताच कार्यकर्ता मेळावा मुलुंड येथे घेतलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना नेमके काय सल्ले दिलेले आहेत, ते महायुतीला सोडणार आहेत का, नेमका त्यांचा सल्ला कार्यकर्त्यांना काय होता, नेमकं बंड करायचं तर काय करायचं होतं, त्या सर्वांची माहिती पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय रामदासजी आठवले यांचं राजकारण जे आहे ते कायम सत्तेभोवती असणार आणि सत्तेसोबत जाणारं राजकारण आपण पाहिलेलं आहे. शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा आपण आता पाहतोय महायुतीचे अनेक नेते असतील, या नेत्यांसोबत त्यांची चांगली खरं तर मैत्री आहे आणि यातूनच ते जेव्हा जेव्हा सत्ता बदलते तेव्हा सत्तेच्या बाजूने कायम राहण्याचं काम आतापर्यंत रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे. आणि मग त्यांचं हे राजकारण बघत असताना मुलुंड येथे त्यांचा नुकताच कार्यकर्ता मेळावा झाला. नेमका या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना काय सल्ला दिला, आपण पाहतोय मागच्या अनेक निवडणुकांमध्ये कुठेतरी रामदासजी आठवले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची कुचंबना होत आहे का, महायुतीमध्ये त्यांचा अवमान होत आहे का, असे अनेक प्रश्न सोशल मीडियामधून कार्यकर्ते विचारतात, नेते विचारतात. त्याआधी पाहूयात की नेमकं रामदासजी आठवले यांचं राजकारण कसं आहे. तर आठवले साहेबांचं राजकारण जेव्हा आपण पाहतो तेव्हा सत्तेच्या भोवती आणि सत्तेसोबत जाणारं राजकारण आपण त्यांचं पाहिलेलं आहे. आरपीआयचं राजकारण मुळात आपण त्या दृष्टीने पाहूयात की भीमशक्ती शिवशक्तीच्या माध्यमातून पहिल्यांदा ते खरं तर शिवसेनेसोबत गेले जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते त्या काळातले, त्या काळात त्यांनी पहिल्यांदा शिवशक्ती आणि भीमशक्तीचा नारा दिलेला होता. त्यानंतर आपण पाहतोय की शरद पवार साहेबां साहेबांचं राजकारण आणि त्यांच्यासोबत जाऊन त्यांनी सामाजिक न्यायमंत्री हे पद देखील घेतलेलं होतं आणि आपल्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांनी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं. त्यांच्या कार्यकर्त्याला त्यांनी एका सत्तेभोवती जाऊन त्यांचा कार्यकर्त्याचा फायदा करून दिलेला आपल्याला सांगता येते. आणि मग आपण पाहतोय की आता भाजपसोबत रामदासजी आठवले आहेत आणि एकूणच महायुतीचं युतीसोबत ते आहेत आणि या युतीमध्ये असताना कार्यकर्त्याची काय कुचंबना होत आहे. आपण पाहिलं मध्यंतरी भाजपच्या चिन्हावरती काही त्यांचे उमेदवार निवडणुकीला उभेही होते आणि ते स्वतः सुद्धा त्यांचा पराभव देखील झालेला आपल्या लक्षात येते. परंतु कायम सत्तास्थानी राहण्याची आणि कायम सत्तेतल्या लोकांसोबत जात असताना आपला फायदा करून घेण्याचं राजकारण कायम रामदास आठवले साहेबांनी केलेलं आहे. आणि मग आता आपण पाहतोय की आजच्या घडीला नेमका मुलुंडमध्ये जो कार्यकर्ता मेळावा झाला, या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, त्याआधी आपल्याला बघावं लागेल की रामदासजी आठवले हे त्यांचा इतिहास जर आपण पाहिला तर आंबेडकरवादी असलेले आणि खऱ्या अर्थानं पॅन्थर म्हणा किंवा खऱ्या अर्थानं इथल्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवर लढणारे, दीनदलितांच्या प्रश्नावर लढणारे आणि अनेकांच्यासाठी रस्त्यावर उतरण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. रस्त्यावरला कार्यकर्ता, मोर्चातला कार्यकर्ता खरं तर आपलं त्यांच्याकडे पाहत असतो आणि आज आपण पाहतोय की त्यांचं जे राजकारण आहे महायुतीसोबत गेल्यामुळे कुठेतरी त्यांच्या भावना आणि कार्यकर्त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत, कार्यकर्त्यांची कुचंबना होत आहे का, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांचं भाषण होते आणि भाषण झाल्यानंतर भाषणात ते काय काय सल्ले देतात. खरं त्यांनी सल्ला दिलेला आहे कार्यकर्त्याला की येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तिकडे आपण पाहतोय पंचायत समिती, जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे, नेत्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या आरपीआयच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे, या संदर्भामध्ये मुलुंड येथल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये त्यांनी अनेक विषयावर भाष्य केले. त्यांनी सांगितले की कार्यकर्त्यांनी जर महायुतीमध्ये आपण आहोत, महायुतीच्या लोकांनी आपल्याला सीट्स सोडलेल्या नाहीत, ज्या भागामध्ये आपण निवडून येतो, विशेषतः मुंबईचा उल्लेख त्या ठिकाणी अधिक होतोय, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ठिकाणी आपण निवडून येतोय त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बंड केला पाहिजे, आपल्या नेत्यांनी बंड केला पाहिजे. जर महायुतीने आपल्याला जागा सोडली नाही तर बंड करणे आपल्याला गरजेचं आहे. आणि मग अशा कार्यकर्त्यांनी, अशा नेत्यांनी तयारीला लागावं. ज्या ज्या ठिकाणी आपल्या जागा येऊ शकतात अशा ठिकाणी आपल्याला बंड करावा लागेल, कारण त्यांच्या कार्य त्यांच्या अनेक उमेदवारांनी म्हणजेच भाजप आणि एकूणच महायुतीच्या अनेक उमेदवारांनी जेव्हा जेव्हा त्यांना तिकीट मिळाले नाही तेव्हा तेव्हा त्यांच्याही कार्यकर्त्यांनी बंड केले. म्हणून आपल्याही कार्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये बंड करावे असा थेट सल्ला आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. याच्यावरून एक लक्षात येतं की कुठेतरी महायुतीमध्ये रामदासजी आठवले आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची, नेत्यांची कुचंबना होत आहे. येत्या काळामध्ये कदाचित महायुतीला सोडूही शकतात. या विधानावरून एक सांगता येतं की येत्या काळामध्ये ते फार काळ महायुतीसोबत राहतील अशी काही शक्यता दिसत नाहीये, कारण त्यांच्या पक्षाचा सन्मान जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही असं दबक्या सुरामध्ये त्यांचे कार्य कार्यकर्ते देखील बोलून दाखवतात. सोशल मीडियावर कार्यकर्ते बोलून दाखवतात, थेट साहेबांशी कार्यकर्ते बोलून दाखवतात. कारण आपण पाहिलं असेल मॉबमधला, लोकांमधला कार्यकर्ता नेता असल्या कारणाने रामदासजी आठवले थेट थेट आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतात आणि कार्यकर्ते त्यांची देखील थेट काही मागण्या करतात. आता कार्यकर्त्यांचं असं मत असू शकते, अनेक चर्चावर दिसून येतंय की कार्यकर्ते असं म्हणत आहेत की कुठेतरी आपण महायुतीला एक सबक शिकवला, धडा शिकवला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा महायुती आपला अवमान करते असं कार्यकर्त्यांच्या चर्चातून आणि सोशल मीडियामधून कार्यकर्ते व्यक्त होतात. आणि मग अशा प्रसंगी मुलुंड येथल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये रामदासजी आठवले थेट कार्यकर्त्यांना सांगतात, जर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ज्या ठिकाणी आपण निवडून येऊ शकतो ही शक्यता आहे अशा ठिकाणची जागा आपल्याला सोडायची नाही. जर ती जागा त्यांना सुटली, आपल्याला सुटली नाही तर कार्यकर्त्यांनी बिनधास्त बंड करावं, तयारीला लागावं. म्हणजे एकूणच काय तर आपल्या कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचा सल्ला जेव्हा रामदासजी आठवले देतात तेव्हा येत्या काळामध्ये ते महायुतीसोबत राहतील का नाही शक्यता फार कमी दिसत आहे. कारण एकूणच वातावरण पाहता, त्यांच्या पक्षातील वातावरण पाहता आता कुठेतरी त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत आणि म्हणून महायुतीवर नाराज असलेले कार्यकर्ते अनेक मंडळावर नियुक्त्या झालेल्या नाहीत, अनेक ठिकाणी जागा असूनही आरपीआयला पाहिजे तेवढा वाटा अजूनही सत्तेत दिलेला नाही. जवळपास सत्ता स्थापन होऊन आज पाच सहा महिने होत आलेले आहेत, तरीही महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यकर्त्यांना कुठल्याही पदावर घेतलेलं नाही, ही देखील खंत कार्यकर्त्यांमध्ये आहे काय असं देखील दिसून येत आहे. एकूणच काय तर मुलुंड येथला कार्यकर्ता मेळावा गाजलेला आहे, तो गाजलाय कार्यकर्त्याला बंड करायला. खरं तर रामदास आठवले सांगतात की कार्यकर्त्यांना बंड करा म्हणतात, जेणेकरून त्यांच्या जागा जास्त येतील आणि आपल्या पक्षाचं महत्त्व वाढेल. कारण आतापर्यंत पक्षाला जागा सुटली नसली तरी ते युतीतल्या एखाद्या निशाणीवरती चिन्हावरती ते निवडणूक लढवायचे, पण आता असं करायचं नाही, आपण बंड करावा अशीच अपेक्षा देखील नेते असलेल्या रामदासजी आठवले साहेबांना वाटतंय. एकूणच काय तर मुलुंड येथला कार्यकर्ता मेळावा गाजलेला आहे. येत्या काळामध्ये महायुतीसोबत राहतील का नाही रामदासजी आठवले ही शंका येते एकूणच या सगळ्या वातावरणावरून. धन्यवाद. हे असं वातावरण असलं तरी एकूण आपल्याला सांगता येते की मागच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने आरपीआयला वाटा द्यायला पाहिजे होता त्या तेवढा दिलेला नाही आणि तेव्हा देखील रामदासजी आठवले अनेक वेळा जाहीर मीडियासमोर नाराजी व्यक्त करताना दिसून येतात. आणि आज महाराष्ट्रातलं वातावरण पाहायला गेलं तर अनेक कार्यकर्त्यांचं असं मत आहे की आम सत्ता असूनही आमच्या पदरात काही पडत नाही, ही वारंवार खंत कार्यकर्ते रामदासजी आठवले यांच्याकडे बोलून दाखवतात. आणि मग याच गोष्टीवरून आज आपण पाहतोय मुलुंड इथला कार्यकर्ता मेळावा जो आहे त्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यात देखील अनेक कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या. महानगरपालिकेच्या निवडणुका आता येणार आहेत आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण पाहतोय आरपीआयची ताकद बऱ्यापैकी आहे, त्यांचा त्यांची वोट बँक बऱ्यापैकी आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबईमध्ये देखील वोट बँक आहे आणि मग याचा फायदाच घेण्यासाठी कुठेतरी आपल्या कार्यकर्त्याला असा सल्ला देण्याचं काम रामदासजी आठवले करतात. एकूणच काय तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आरपीआय हा महायुतीसोबत राहील का नाही याची शक्यता कमी आहे. कारण या मेळाव्यातून अनेकांच्या प्रतिक्रिया, नेत्यांच्या, कार्यकर्त्यांची भाषणं हे सांगत होते की आपण स्वबळावर जावं नाही तर जो कोणी आपल्याला सर्वाधिक जागा देईल त्यांच्यासोबत जावं. कारण आतापर्यंत आपण पाहिलं असेल सत्तेच्या सोबत जाण्याचं काम रामदास आठवले साहेबांनी केलेलं आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये दोन नेते आहेत, जे रामदास आठवले साहेब एक आहेत, दुसरे शरद पवार साहेब आहेत. या दोन्ही नेत्यांचं जर आपण पाहिलं तर सत्तेच्या सोबत जाण्याचा कायम त्यांचा आग्रह असतो आणि त्यांच्याच आखाड्यात कुठेतरी राजकारणामध्ये तयार झालेले रामदास आठवले साहेब येत्या काळामध्ये महायुतीला सोडून पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादीचा हात धरतील का असा देखील प्रश्न पडतोय. कारण एकूणच कार्यकर्त्यांचा जो काही नूर आहे, एकूणच कार्यकर्त्यांचे जे काही भाषणं आहेत, त्यांचं भाषण आहे, थेट कार्यकर्त्यांना बंड करायला सांगण्याची जी भाषा आहे यावरून लक्षात येतं की येत्या काळामध्ये महायुतीसोबत जास्त काळ आरपीआयचे रामदासजी आठवले साहेब राहतील अशी शक्य राहणार नाहीत अशी शक्यता दिसून येत आहे. धन्यवाद.